नमस्कार मित्रांनो मित्रांनो मंत्रिमंडळ बैठकीमध्ये पाच मोठे निर्णय घेण्यात आले आहेत. मित्रांनो, राज्यात लवकरच आचारसंहिता लागू होणार आहे. त्यापूर्वी राज्य शासनातर्फे समाजातील सर्वच घटकांना विविध योजनांचा लाभ देण्यासाठी हे मोठे निर्णय घेण्यात आले आहेत. तर त्या निर्णयांमधील पाच महत्त्वाचे आणि मोठे निर्णय या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, पहिला मोठा निर्णय आहे राज्यात गुढीपाडवानिमित्त आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त पुन्हा एकदा आनंदाचा शिधा देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. बघा, राज्यातील सुमारे पंचवीस लाख अंत्योदय अन्न योजना, एक कोटी सदोतीस लाख प्राधान्य कुटुंब आणि सात लाख पन्नास हजार शेतकरी योजनेतील सुमारे एक कोटी एकोणसत्तर लाख शिधापत्रिका धारकांना हा आनंदाचा शिधा देण्यात येणार आहे. यामध्ये एक किलो रवा, चना डाळ, साखर आणि एक लिटर सोयाबीन तेल या वस्तू असणार आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो दुसरा मोठा निर्णय बघा, यापुढे शासकीय कागदपत्रांवर आता आईचे नाव लावण्यात येणार आहे. अर्थात उमेदवाराचे नाव, त्याच्यापुढे आईचे नाव, त्याच्यानंतर वडिलांचे नाव आणि शेवटी आडनाव असणार आहे. मित्रांनो, शासकीय दस्तऐवजांवर आईचे नाव लावणे मंत्रिमंडळ बैठकीमध्ये आता बंधनकारक करण्यात आलं आहे. त्याच्यानंतर तिसरा मोठा निर्णय, गिरणी कामगारांसाठी घरकुले. बघा, बंद पडलेल्या अठ्ठावन्न गिरण्यांमधील गिरणी कामगारांना घरकुले देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तसेच ही घरे बांधण्याकरिता अनुदानापोटी तीन हजार कोटी इतकी रक्कम गृहनिर्माण विभागास तात्काळ उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तेव्हा गिरणी कामगारांसाठी ही मोठी खुशखबर आहे. त्याच्यानंतर मित्रांनो चौथा मोठा निर्णय पहा, आदिवासींचे जीवनमान उंचवण्यासाठी विविध योजना राबवण्यात येणार. बघा, राज्यातील आदिवासींचे जीवनमान उंचवण्यासाठी रोजगार तसेच शेतकरी उत्पादक कंपन्या स्थापन करण्यासाठी दोन योजना सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे पहा, दुसऱ्या योजनेत पुढील तीन वर्षात साठ शेतकरी उत्पादक कंपन्या स्थापन करण्यात येणार असून त्यामधून एकूण अठरा हजार आदिवासी लाभार्थ्यांना लाभ देण्यात येणार आहे. आता मित्रांनो पाचवा मोठा निर्णय पहा, वन हक्कधारकांना सर्व प्रकारच्या शासकीय योजनांचा लाभ देण्यात येणार आहे. वन हक्कधारकांमध्ये ते ज्या शासकीय योजनांच्या लाभास पात्र आहेत त्याबाबत जनजागृती करण्यात येणार, तसेच त्यांना त्यांच्या मागणीनुसार वैयक्तिकरित्या योजनांचा लाभ देणे शक्य होईल आणि अशा योजनांचा लाभ त्यांना विनाविलंब देण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो हे पाच मोठे निर्णय मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आले आहेत. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.